नमस्कार. आपण सकाळी जी पिंपरी चिंचवड सार्वजनिक वाहतूक या ग्रुपवरती जो एक पोल टाकला होता आणि त्याच्यामध्ये आपण असं लिहिलं होतं की तुम्ही सार्वजनिक वाहतूक वापरता का आणि ती का नाही वापरत. त्याच्यामध्ये जे दोन मुद्दे प्रामुख्याने आले ते म्हणजे की घरापासून सार्वजनिक वाहतूक ही सोयीची नाही आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये एक अशी आढळून आली की लोकांना कम्फर्टेबल जर्नी पाहिजे. आता जी लोकं एक्झिक्युटिव्ह पोस्टवरती आहेत, एखाद्या कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावर आहेत, ते पब्लिक ट्रान्सपोर्टमधनं धक्के खाऊन का जातील? आणि दुसरी गोष्ट आहे की ते स्वतःची गाडी घेऊन जातात आणि जवळपास पेट्रोल आणि डिझेलवरती रोजचा चारशे ते पाचशे रुपयाचा खर्च केला जातो. त्याच्यामध्ये जर पी एम पी एलनी किंवा ज्या काही शहरातल्या ट्रान्सपोर्ट सिस्टम्स असतील त्यांनी जर काही एक्झिक्युटिव्ह कोच बसेस जे तुम्हाला व्हिडिओच्या खाली पोस्ट केलेल्या फोटोजमध्ये पण दिसेल, अशा जर एक्झिक्युटिव्ह कॅप्टन्सी कोच डिझाईन केल्या आणि त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली वायफाय असेल, तुम्हाला लॅपटॉप ठेवायला जागा असेल, लोकांचा हा ऑफिसला जातानाचा देखील जो एक तास अर्धा तास असेल तो कुठेतरी वाचेल आणि त्या माध्यमातनं लोकांचं पब्लिक ट्रान्सपोर्टकडे एक कल वाढेल, जे एक्झिक्युटिव्ह लोकं आहेत. आणि याचं तिकीट शंभर रुपये जरी असेल तरी मला नाही वाटत की कोणी एक वेळेस ऑफिसला जायला शंभर रुपये, यायला शंभर रुपये, दोनशे रुपयामध्ये कम्फर्टेबली एक्झिक्युटिव्हली तुम्हाला ए सी कोचमध्ये मस्त काम करत जाता येईल, येता येईल, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की घरापासून लोकांना जी कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आपला मेट्रो असू दे किंवा पी एम पी एलच्या बी आर टी बसेस असू देत, ह्याच्यामध्ये फीडर लाईनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळं याच एजन्सीजनी जर मेजर मोठ्या चौकांमधून जर या टर्मिनल्सवरती जर याच्यामध्ये फीडर लाईन्स किंवा ह्यांच्या जर शटल्स ठेवल्या तर शंभर टक्के लोकांचा हा कल आहे हा पब्लिक ट्रान्सपोर्टकडे वाढेल. आणि एक त्याच्यामध्ये अजून मा गोष्ट आली होती की आम्हाला वाटत नाही गरज आहे पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरण्याची, त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. धन्यवाद.